नमस्कार, माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. आपण मस्त असं कोळंबी मसाला बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक पाव कोळंबी घेतलेली आहे. मस्त कोळंबी आहे, जास्त बारीक पण नाही, जास्त मोठी पण नाही, मीडियम साईजची आहे. कोळंबीचं असं कवर काढून घ्यायचं आहे आणि कोळंबीच्या आतमध्ये जो धागा असतो ब्लॅक कलरचा तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. नाही काढता आला तर बघा मी सुरीच्या साहाय्याने पण काढलेला आहे. तशाच प्रकारे कोळंबी सगळी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून आपण आता मसाल्याची तयारी करूया. मस्त एक बारीक उभा चिरून घेतलेला कांदा आहे, टोमॅटो आहे, लसूण आणि अद्रक, 2 हिरव्या मिरच्या टाकून मस्त असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण फोडणी घालून घेणार आहोत छोट्या टोपामध्ये. तेल गरम झाल्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं तडतडल्यानंतर आपल्याला जो मिक्सरमध्ये मसाला बारीक करून ठेवलेला होता, कांदा टोमॅटोची पेस्ट, ती घालून घ्यायची आहे. ती मस्त फ्राय करायची आहे तेल सुटेपर्यंत. कांद्याला जो कच्चा असतो तो पूर्ण फ्राय झाला पाहिजे. त्यानंतर मसाले घालायचे आहेत आपल्याला. लाल तिखट 1 चमचा, हळद, मीठ आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटेल तसे मसाले तुम्ही घालू शकता. त्यानंतर हा मसालाही आपल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करायचा आहे. अगदी छान ग्रेव्ही अगदी हॉटेलसारखी रेडी होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त मसाला फ्राय झाला आहे. नंतर मी फिश करी मसाला थोडासा घातलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे अगदी अशा पद्धतीने. मिक्स झाल्यानंतर आपल्याला थोडीशी कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. तुम्ही पाणी घातल्यानंतर पण घालू शकता. त्यानंतर कोळंबी मस्त अशी स्वच्छ धुवून ठेवलेली होती, ती आपल्याला यामध्ये घालून मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर मस्त अशी मिक्स करायची आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही सुकीही ठेवू शकता. 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला कोळंबीचा रस्सा रेडी होतो. हे बघा, मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर कढीपत्ता टाकायचं विसरले होते मी, थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. आपण जेव्हा जिरं घालतो तेव्हाच कढीपत्ता घालायचा आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्सरचं भांडं धुवून आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे.
अर्धासा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 5 ते 10 मिनटं यावरती कमी गॅसवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर मस्त ती कोळंबी पण शिजते. 5 ते 10 मिनिटापेक्षा जास्त वेळ नाही लागत. हे बघा, मस्त असा मसाला झालेला आहे. त्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मस्त असं kolmbi masala ready झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे मस्त आणि कोळंबी बघा मस्त अशी गोल झालेली आहे, म्हणजे ती शिजलेली आहे. तरी 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवून घेणार आहे. 2 मिनिटानंतर बघू शकतात मस्त असं तेल वरती आलेलं आहे आणि मस्त भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत अगदी मस्त लागते ही रेसिपी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.